आपल्या हिंदू धर्मामध्ये देवतांची नित्यपूजा उपासना केली जाते. देवतांची दररोज पूजा उपासना केल्याने घरात सुख शांती प्राप्त होते. घरातील वातावरण चैतन्यमय होते. असे मानले जाते की दररोज नित्य उपासना केल्याने घरातील दारिद्र्य, रोग, पीडांचे हरण होते. घरात होणारे क्लेश, वादविवाद टळतात. यामुळे घरोघरी देवतांचे यथाशक्ती भक्तिभावाने पूजन केले जाते. मात्र देवपूजा करत असताना काही गोष्टींची काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. यामुळे देवतांची सदैव कृपादृष्टी आपल्यावर राहील. चला तर जाणून घेऊया देवपूजा करताना आपण कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. देवपूजा करत असताना या अकरा गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. पहिली गोष्ट म्हणजे घरातील देवघराला कळस असू नये. दुसरी गोष्ट म्हणजे घरात देवपूजा करताना देवतांच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा झालेली असणे आवश्यक आहे. तिसरी गोष्ट म्हणजे देवपूजेच्या वेळेस इतरांशी बोलू नये. देवपूजा करण्यापूर्वी स्वतःच्या कपाळी गंध किंवा कुंकवाचा टिळा अवश्य लावावा. चौथी गोष्ट म्हणजे देवाचे आसन आपल्या आसनापेक्षा जास्त उंचीचे असावे. पाचवी गोष्ट म्हणजे शंख किंवा घंटेशिवाय देवपूजा करू नये. देवघरातील शंखा शंखाला अक्षदा वाहू नये. सहावी गोष्ट म्हणजे देवपूजेसाठी शिळे पाणी व शिळी फुले कधीही वापरू नये. मात्र तुळशीपत्रे हे शिळी असली तरी चालतात, याची विशेष काळजी घ्यावी. सातवी गोष्ट म्हणजे तर्जनीनेच म्हणजे अंगठ्याजवळच्या बोटाने देवाला गंध वाहू नये. यासह एका दिव्यावरून दुसरा दिवासुद्धा कधीही प्रज्वलित करू नये. आठवी गोष्ट म्हणजे देवघरात देवांचा फोटो एकमेकांसमोर कधीही लावू नये. नववी गोष्ट म्हणजे देवांची आरती करताना निरांजन हे देवाच्या मस्तकावर नेऊ नये. देवाचा उजव्या बाजूस तुपाचा व डाव्या बाजूस तेलाचा दिवा लावावा. दहावी गोष्ट म्हणजे देवाला अर्पण करावयाच्या नैवेद्यावर तुळशीपत्र ठेवून नंतरच अर्पण करावं. नैवेद्य दाखवताना देवापुढे पाण्याने चौकन काढून त्यावर तो नैवेद्य ठेवून मगच दाखवावा. देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर तो लगेच खाऊ नये. अकरावी गोष्ट म्हणजे देवाला प्रदक्षिणा नेहमी विषम संख्येत घालावी. जागा नसल्यास सभोवताली किंवा उजवीकडून डावीकडे असे गोल फिरावे. या अकरा गोष्टींची घरी देवतांची पूजा करताना पालन केल्यास घरात देवतांची सदैव कृपादृष्टी लाभेल व आपल्याला जी काही दुःख, संकटे, ताणतणाव असतील त्याचेही हरण होईल.